माननीय आमदार मकरंद आबा पाटील व जयस्वाल साहेब यांच्या वतीने जनजाग मदत व पुनर्वसन खाते महाराष्ट्र
जत जतहून आलोय. हे मदत व पुनर्वसन विभागाचे कार्यक्रम करण्यासाठी या विभागाचे मंत्री महोदय आहेत आदरणीय मकरंदआबा पाटील. अं, त्यांनी सर्व शेतकऱ्याच्या हिताचा एक चांगला निर्णय घेतलेला आहे की कोणतेही संकट शेतकऱ्यावर आलं, नैसर्गिक आपत्ती आली की शासन प्रशासन कसं धावून जातं आणि कशी मदत करतं हे मकरंदआबा पाटलांनी दाखवून दिले.
बायाला मानतात परिवार, असं येतो मकरंद पाटील, असं येतो मकरंद पाटील.
म्हणू का ही मोटर गाडी माझी, म्हणू का माझी, म्हणू का ही मोटर गाडी माझी, म्हणू का?
मदत व पुनर्वसन विभागाचे मंत्री मकरंद पाटील यांचे यासाठी होतंय कौतुक. आषाढी यंदाची आषाढी वारी दोन हजार पंचवीस ही वारकऱ्यांच्या विक्रमी संख्येमुळे नोंद झाली. विक्रमी नोंद होऊन देखील कुठे त्रास झाला नसल्याचा वारकरी भाविकांमधून बोललं जात आहे. त्यातच यंदा म्हणजेच आषाढी वारीला कधीही हा उपक्रम राबवला गेला नाही, ते म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या मदत पुनर्वसन विभागानं आपली चोख भूमिका बजावली असल्याचं दिसून आले. यामध्ये मदत व पुनर्वसन विभागाकडून प्रचार व प्रसिद्धी अभियान परिणामकारक राबवले गेले. या अभियानात कीर्तन, भारूड, वासुदेव आणि पथनाट्य या कलेच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा एक संदेश दिला गेला. तसं पाहिलं तर पथनाट्य यासोबत आपल्याला डिजिटल म्हणजेच एल ई डी व्हॅनसहित काही व्हिडिओच्या माध्यमातून देखील जनजागृतीचे संदेश दिला. हा संदेश दोन्ही पालखींच्या पायी चालत येणाऱ्या वारकऱ्यांसोबत मदत व पुनर्वसन विभागाकडून जनजागृती करण्यात आली. एवढंच नाही तर या विभागाकडून लाखो पाणी बॉटल तसेच अल्प उपहार देखील मोफत वाटप देखील या पुनर्वसन विभागाकडून वारकऱ्यांची काळजी घेताना दिसून आले. खरं तर या मदत व पुनर्वसन विभागाचे मंत्री मकरंद पाटील यांचे देखील वारकरी भाविकांमधून केलेल्या कार्यामधून समाधान व्यक्त होत आहे.
हरिभक्तीपरायण रामभाऊ हेगडे महाराज अं, जत जतहून आलोय. हे मदत व पुनर्वसन विभागाचे कार्यक्रम करण्यासाठी या विभागाचे मंत्री महोदय आहेत आदरणीय मकरंदआबा पाटील. अं, त्यांनी सर्व शेतकऱ्याच्या हिताचा एक चांगला निर्णय घेतलेला आहे की कोणतेही संकट शेतकऱ्यावर आलं, नैसर्गिक आपत्ती आली की शासन प्रशासन कसं धावून जातं आणि कशी मदत करतं हे मकरंदआबा पाटलांनी दाखवून दिले. त्या शासनाला प्रशासनाला मी एक विनंती करतोय की जेणेकरून जसं शेतकऱ्यासाठी प्रशासन मदत करतं तसे आम्हा कलावंतासाठी कलावंतासाठी या प्रशासनाने मदत करावी एवढी या वारीमध्ये मी त्यांना विनंती करतोय.
अ, पंधरा दिवस झाले हा कार्यक्रम चालू आहे. आम्ही वारीत अ, फिरतोय आणि पथनाट्य करतोय. त्याच्या माध्यमातून आम्ही जनजागृती करतोय.
अ, अशी वारीमध्ये खूपसे लोक होते ज्यांना म्हणजे ऑलरेडी या म्हणजे अ, सुखसुविधा मिळाल्या होत्या. ते पण आम्हाला त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करत होते की कशा प्रकारे त्यांना ह्या अ, सुविधा मिळाल्या आहेत किंवा काय.
गेले पंधरा दिवस आम्ही हा कार्यक्रम अ, कार्यक्रम म्हणजे चालू आहे आपला हा आणि पंधरा दिवस झाले आपण वेगवेगळ्या प्र, अ, विभागामध्ये जाऊन, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपण हा कार्यक्रम करत आहोत. आणि अ, हा कार्यक्रम सादर करताना, योजना त्यांना देताना बऱ्याचशा वारकऱ्यांच्या आम्हाला वारकऱ्यांशी थेट संपर्क म्हणजे नाही यो- योजनेसंदर्भात माहिती देताना आम्हाला थेट संपर्क करायला मिळाला. तेव्हा त्यांचे काही प्रॉब्लेम्स आहेत ते आमच्याशी त्यांनी शेअर केले. त्याच्या थ्रू आम्ही आता त्यांच्या आम्ही या योजने म्हणजे या कार्यक्रमाच्या मार्फत आम्ही त्यांना अ, जी काही योजनेची माहिती आहे ती त्यांना दिली आहे. आता आशा आहे की ते त्यांच्या त्यांच्या गावाच्या अ, गावामध्ये जातील आणि जिथे आपलं कृषी प- पर्यटन केंद्र असेल किंवा अ, कृषी विषयक जे काही त्यांचे प्रॉब्लेम्स असेल ते तिथे जाऊन ते बोलतील.
आता आपण हे प्रबोधन करून लोकांना मार्गदर्शन करण्याचं काम केलं, असं त्या पद्धतीने शासनाला काय आव्हान?
की असेच कार्यक्रम वरचेवर त्यांनी राबवले पाहिजेत. म्हणजे जिथे आपण अ, तळागाळात जाऊ शकत नाही अशा ठिकाणी ही गा या गाड्यांच्या माप म्हणजे फ्लोट म्हणा किंवा असे जे आपले हे जे सिस्टीम आहे या सिस्टीम थ्रू आपण जर त्यांच्यापर्यंत पोहोचलो तर मला वाटतं की प्रत्येकाला आपापली म- बाजू मांडायची संधी मिळेल, शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील ते समोर येतील आणि अजून चांगल्या योजना ते राबवू शकतील.